देव असुर संग्रामाच्या वेळी दिलेले दोन वर मला आत्ताच द्या. पहिल्या वरानुसार रामाला युवराज पद न देता ते माझ्या भरताला द्या. ही माझी पहिली मागणी. व दुसऱ्या वरानुसार रामाला 14 वर्ष वनवासात पाठवा.
पितृवचनाला कधीही कमीपणा येऊ देणार नाही. पितृवचन पाळतो तोच खरा सुपुत्र. 14 वर्ष बघता बघता सरतील. माते, तू मला जाण्याची अनुमती दे.
रामा, तू वनवासाला गेलास याचं दशरथाला खूप दुःख झालं होतं. तुझा वियोग त्याला सहन झाला नाही. त्यानं तुझाच ध्यास घेतला आणि त्यातच त्याचं निधन झालं.
दादा, तू इतका निष्ठुर कसा झालास? तुझ्या मागे काय अवस्था होईल असा विचारही तुझ्या मनात आला नाही का?
मी तुझ्या भावनेचा आदर करतो, पण हा तुझा ज्येष्ठ बंधू एक वाणी एक वचनी पत्नीव्रताचा पालन करणारा आहे. एक वेळ मशकाच्या धडकेने मेरू पर्वत कोसळून पडेल, पण हा राम दिलेल्या वचनांपासून कधीही परावृत्त होणार नाही. मी 14 वर्ष 14 दिवसांनी अयोध्येत, तोपर्यंत धीर धर.
दादा, एकच सांगतो, त्यानंतर तू एक दिवस जरी उशीर केलास तर मी देहत्याग करीन.
भरता,
तुझ्या पादुका मला दे.
डाव साधला. रावणानं सीतेला पळवलं. सीतेचं हरण झालं. रावण सीतेला पळवून आकाश मार्गानं रथातून चालला होता. जटायू रावणावर तुटून पडला. जटायूनं त्याचा नेटानं प्रतिकार केला. दोघांमध्ये तुंबळ युद्ध झालं, पण रावणानं जटायूचे दोन्ही पंख छाटून टाकले. तो जमिनीवर पडून तडफडू लागला.
रावण सीतेला लंकेमध्ये घेऊन गेला.
आणि अशोक वाटिकेत तिला कैद केलं. घात झालाय हे त्याच्या लक्षात आलं. काही वेळातच आसमंत सीतेच्या आक्रोशाने भरून गेला. राम लक्ष्मणांनी सीतेचा आवाज ओळखला आणि धावतच ते आश्रमाकडे आले.
सीता कोठेच दिसेना. सगळीकडे शोधले तरी सीता सापडेना. मग राम लक्ष्मण सीतेच्या शोधासाठी पंचवटी सोडून पुढे निघाले. काही अंतरावर त्यांना रक्तबंबाळ झालेला जटायू दिसला. जटायूने घडलेला सर्व वृत्तांत रामाला सांगितला. सरते शेवटी रावणाने सीतेला पळवून नेले हे सांगून जटायूने प्राण सोडला.
तुमको पाके बड़ी लंबी इंतजारी हुई, रघुवर तुम्हारी अब आई।
रज रज निज मन मुकुर सुधारी, बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन.
हनुमानाला सर्व वृत्तांत कळताच माता सीतेच्या शोधासाठी वानरांचा राजा सुग्रीव याला जर आपण अभय दिलं तर या कामात त्याची आपल्याला मोठी मदत होईल, असं त्याने श्रीरामांना सुचवलं.
हनुमंताने श्रीरामांना वाली आणि सुग्रीव या दोघा भावंडांमधलं झालेलं भांडण, सुग्रीवाचा पराभव आणि वालीचं अनाचारी उन्मत्त वागणं हे सगळं सांगितलं.
केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन. केसरी नंदन तेज प्रताप महाजग.
मारुतीनं रामाला वंदन केलं. रामानं मारुतीला उठवून प्रेमानं घट्ट मिठी मारली. सर्व वानर सेनेनं मोठा हर्षध्वनी केला. सुग्रीव, नल, नील, जांबुवंत सर्वजण रामाभोवती गोळा झाले. उभा असलेला सुग्रीवाने पाहिला. रागाच्या भरात तो एकटाच रावणाच्या दिशेनं झेपावला. रावणाला जखमी करून सुग्रीव परत सैन्याकडे झेपावला. रावणाला रामाच्या सैन्याची ताकद कळावी आणि त्यानं सीतेला सन्मानानं परत करावं हा सुग्रीवाचा हेतू मात्र सफल झाला नाही. बाजू लागली आणि तो पुत्र पौत्रादिकांसह मोठ्या आवेशानं युद्धभूमीकडे निघाला. राम आणि रावणाचं युद्ध सुरू झालं. राम आणि रावणाचं भयंकर रणकंदन सुरू झालं. गर्जनांनी, आरोळ्यांनी, शस्त्रांनी सृष्टीमध्ये मोठे मोठे उत्पात होऊ लागले. आणि सरते शेवटी रामानं अगस्त्य ऋषींनी दिलेला महातेजस्वी बाण धनुष्यावर चढवला. असंख्य विजांचा कडकडाट व्हावा तसा आवाज करत तो धनुष्यातून सुटला आणि विभीषणाच्या सल्ल्यानुसार रावणाच्या नाभीवर अचूक नेम बसला. अतिबलाढ्य रावणाचा, लंकाधिपती रावणाचा वध झाला. सगळ्यांनी एकाच आवाजात प्रभू श्रीरामांचा जय जयकार केला.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण आँखों के पानी से। बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं।